खरं तर कोल्हापूरमध्ये पाऊस सुरू आहे. या पावसाची प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न या लाईव्हच्या माध्यमातून करत आहे. आपण सध्या उभा आहोत कसबा बावडा शिये या मार्गावर आणि हा मार्ग आपल्याला माहिती आहे की नेहमीच पाऊस आला की मोठ्या प्रमाणात पाणी पातळी वाढल्यानंतर हा मार्ग जो आहे तो बंद होतो. सध्या आपण या मार्गावरच आहोत आणि अद्यापही हा मार्ग जो आहे तो बंद आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे गेल्या 8 दिवसापासून कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू होता आणि परिणामी panchganga नदीची पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढलेली होती. जवळजवळ पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती 48 फूट पर्यंत ही पाणी पातळी जी आहे गेलेली होती. मात्र सध्या ही पाणी पातळी जी आहे ती कमी होताना आपल्याला पाहायला मिळते, कारण पावसानं गेल्या 2 दिवसांपासून उसंत घेतले आणि त्याचाच परिणाम पाणी पातळी कमी झालेली आहे. जवळजवळ आता 45 फुटांपेक्षाही आत आता ही पाणी पातळी आलेली आहे. मात्र कसबा बावडा शिये हा जो मार्ग आहे तो अद्यापही सुरू झालेला नाही. त्या मार्गावर अजूनही मोठ्या प्रमाणात पाणी आहे. तुम्ही पुढे या ठिकाणी पाहू शकता की अजूनही पाण्याचा फ्लो जो आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. हा मार्ग अजून तरी सुरू झालेला नाही, कारण अजूनही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मार्गावर पाणी आहे आणि पाण्याचा प्रवाह सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हा मार्ग अद्याप तरी सुरू झालेला नाही. खरं तर आपण गेल्या 8 दिवसापासून या संपूर्ण पावसाचे अपडेट तुम्हाला देत आहोत. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पावसानं उसंत घेतलेली आहे, त्यामुळेच पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये घट होताना पाहायला मिळते. कोल्हापूरकरांना एक मोठा दिलासा या निमित्ताने मिळालेला आहे, कारण कोल्हापूरवर पुन्हा एकदा महापुराचं संकट जे आहे ते तशी परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र सध्या तरी पावसानं उसंत घेतल्यामुळं हे महापुराचं संकट जे आहे ते टळलेलं आहे. कसबा बावडा शिये मार्गाची दृश्य तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून पाहताय. या मार्गावर अजूनही पाणी आहे.
सध्या 85 बंधारे पाण्याखाली आहेत. हळूहळू पाणी पातळी कमी झाल्यानंतर हे बंधारे जे आहेत ते पुन्हा खुले होतील. अनेक मार्ग जे आहेत ते वाहतुकीसाठी आता सुरू झालेले आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.